swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf. भाग 79वा. तत्वज्ञान विद्यापीठाच्या दर्शनी द्वारातून डॉक्टर राधाकृष्णन बाहेर पडले आणि पुन्हा सरकारी सुरक्षेच्या पाशात अडकले. pandhurang shastri आणि त्यांचे सहकारी यांनी हात उंचावून उपराष्ट्राध्यक्षांना निरोप दिला. क्षणात मोटारींचा ताफा सज्ज झाला आणि घोंघावत निघून गेला. त्यावेळी सूर्य पश्चिम दिशेकडे झुकला होता. तत्वज्ञान विद्यापीठाच्या भोवतालचा सारा परिसर अंधारात लपेटून गेला होता. दिवसभर विद्यापीठाच्या आवारात लोटलेली गर्दी पूर्णपणानं ओसरली होती. आता अंधाराचं साम्राज्य पसरल्यानंतर त्या परिसरात चिटपाखरूही दिसेनासं झालं होतं. पहाटे 5 वाजता उठायचं असल्यामुळे वसतिगृहातले विद्यार्थी आणि गुरुगृहातले गुरुजन लवकर झोपी गेले होते. त्या शांत वातावरणात पांडुरंग शास्त्रींचं मनही तसंच शांतावलं होतं. त्यांनी बिछाण्यावर अंग टाकलं, परंतु काही केल्या त्यांना झोप येईना. दिवसभराच्या परिश्रमानं ते थकून गेले होते. त्यांना झोपेची अत्यंत आवश्यकता होती, पण झोप येत नव्हती. याचं कारण निद्रेची जागा परमावधीच्या आनंदानं घेतली होती. बिछाण्यावर अंग टाकल्यापासून आनंदसागरात त्यांचं मन आकंठ डुंबायला लागलं होतं. पौर्णिमेच्या चंद्रदर्शनानं सागराला भरती यावी आणि त्या सागरावर लाटा उसळाव्यात असा प्रकार घडला होता. आनंदसागराच्या लाटांवर त्यांचं मन हेलकावत होतं, कारण आरंभापासून ठरवलेल्या अयाचक व्रताशी त्यांनी राधाकृष्णन यांच्या सांगण्यावरूनही किमपी तडजोड केली नव्हती. आजवर त्यांना कमी का तत्ववेत्ते भेटले होते? जपानमधील द्वितीय तत्वज्ञान परिषदेत तर अमेरिकेच्या कॉम्प्टनपासून अनेक तत्ववेत्यांनी त्यांची गाठ घेऊन विविध प्रकारची विलोभनं दर्शवली होती. परंतु अंतःकरणात खोलवर रुजलेल्या सनातन आणि चिरंतन अशा वैदिक तत्वज्ञानाची कास त्यांनी सोडली नव्हती. आज तर त्यांना त्याच सनातन भारतीय तत्वज्ञानात मुरलेले आणि वाढलेले महान भारतीय तत्वज्ञ भेटले होते. परंतु त्यांच्याही सानिध्यात त्यांनी आपल्या तत्वांशी तडजोड केली नव्हती. म्हणूनच अंथरुणावर अंग टाकल्यानंतर त्यांना एक प्रकारचं समाधान वाटत होतं. आनंदसागराच्या उत्तुंग लाटा त्यांना वेदव्यास, वसिष्ठ, वामदेव, याज्ञवल्क्य अशा अनेक ऋषीमुनींची सनातन ऊर्जस्वल परंपरा आठवत होती. आपल्या घराण्याच्या अयाचक व्रताची निष्ठेनं केलेली उपासनाही दृष्टीसमोर येत होती. आपल्या घराण्याच्या परंपरागत तत्वांचं आपण काटेकोर पालन केलं याबद्दल त्यांना आत्मिक आनंद झालेला होता. भगवंताची मूर्ती दृष्टीसमोर आणून ते मनातल्या मनात म्हणत होते, देवा, गेल्या काही दिवसात सर्वजण माझ्या विरोधात बोलतायत, पैशासाठी माझ्यावर दबाव आणतायत. आज खुद्द राधाकृष्णांनी देखील वेगळं काही सांगितलं नाही, तरीही मी विरघळलो नाही. माझ्या मनात चलबिचल झाली नाही. अशा एकाकी अवस्थेत मी कसा काय टिकून राहिलो ते तूच जाणतोस. माझ्या तत्वनिष्ठेला मी मुरड घातली नाही आणि आता यापुढेही घालणार नाही. तूच मला प्रेरणा दिली आहेस. तत्वनिष्ठेच्या बळावर उभं राहिलेलं कार्यच तुला अभिप्रेत दिसतंय. त्या विश्वासाच्या बळावरच मी माझे प्रयोग सिद्ध करीन, अंतिम माणसापर्यंत पोचेन, त्यांना प्रेमाचा हात देईन, समाजात वैचारिक क्रांती घडवून आणीन. देवा, हे तुझं कार्य आहे, तूच मला यशोमार्गावरून नेशील. याप्रमाणे विचार करीत असतानाच त्यांच्या दृष्टीसमोर प्रकाश सागर दिसायला लागला. तो अंतर्यामीचा तेजोसागर होता. बाह्य जगतात अंधकार पसरल्यानंतरच अंतर्यामीचा प्रकाश अधिक प्रखरतेनं दिसत असतो. पांडुरंग शास्त्रींना तीच अनुभूती आत्ता मिळत होती. तो तेजोसागर आपल्या अंतःचक्षूंसमोर साठवून घेत असतानाच ते मनातल्या मनात पुटपुटत होते, आता मी मुळीच एकाकी नाही. तुझी साथ मला लाभली आहे. तुझ्या आशीर्वादामुळे कार्यसिद्धी ठरलेली आहे. कार्यसिद्धी. पुढे शब्द अपुरे पडले. बाह्यजग विस्मृतीत गेलं. अंतर्यामीची अद्वितीय अनुभूती तशीच काही काळ राहिली. त्यामध्ये किती काळ गेला ते त्यांना कळले नाही. निर्मलाताईंनी हलकेच त्यांच्या अंगावर पांघरून घातलं होतं. अखेर विहीर खणायला प्रारंभ झाला. एकदा एखादी गोष्ट करायची ठरली म्हणजे त्या गोष्टीची लवकरात लवकर कार्यवाही केल्याशिवाय पांडुरंग शास्त्री थांबत नसत. तशी त्यांच्या कामाची पद्धतच होती. पहिलं पदव्युत्तर शिबिर 1956 सालच्या डिसेंबर महिन्यात तत्वज्ञान विद्यापीठाच्या परिसरात पार पडलं होतं. त्यावेळी पांडुरंग शास्त्रींनी शिबिरार्थींसमोर समाजशास्त्रावरील प्रवचनं दिली होती. अंतर्भक्ती, बहिर्भक्ती असे भक्तीचे विविध पैलू स्पष्ट करून खरी भक्ती उपस्थितांना समजावली होती. त्याला भावभक्ती आणि कृतिभक्ती असं नवीन नामाभिधान त्यांनी दिलं होतं. हे शिबिर 1.5 महिना चाललं होतं. त्यावेळी शिबिरार्थींना विद्यापीठातल्या विहिरीचं पाणी अपुरं पडलं होतं. पुढल्या शिबिराच्या वेळी अशी पाण्याची टंचाई जाणवू नये म्हणून पांडुरंग शास्त्रींनी नवीन विहीर खणण्याचं तेव्हाच मनाशी योजून ठेवलं होतं. ते शिबिर संपल्यानंतर पुरुषोत्तम खेराज यांना पांडुरंग शास्त्री म्हणाले होते, आपल्याला आता विहीर खणली पाहिजे. हरकत नाही, पण खणणार कोण? कोण म्हणजे आपण. आपण? हो, इथे कोणत्या गोष्टी आपण केलेल्या नाहीत. विटा पाडल्या, वाळूचा ठेका घेतला, ट्रक घेतला, आपणच मजूर बघितले आणि विद्यापीठाच्या उभारणीचं काम केलं. आता खणण्याचंही काम करू. त्यांच्या बोलण्यावर पुरुषोत्तम भाईंनी मंद स्मित केलं. मग त्यांनी विचारलं, पानाडी बोलवू का? तो पाण्याची जागा दाखवेल. कशाला? मी विहिरीची जागा निश्चित करून ठेवली आहे. कुठली? पांडुरंग शास्त्रींनी मागच्या बाजूला निर्देश करत म्हटलं, मागचं ते टेकाड आहे ना, तिथे डाव्या कोपऱ्यातली जागा हेरली आहे. कुणीतरी म्हटलं, शास्त्रीजी बुलडोझर मागवू का? मागलं टेकाड मोकळं आणि स्वच्छ करण्यासाठी खूप रान वाढलंय तिथे. मुळीच नको, माणसांनीच ते काम करायचं, आपल्याला घाई थोडीच आहे. ती गोष्ट कर्णोपकरणी काही जलशोधकांच्या कानावर गेली. ती मंडळी ताबडतोब तत्वज्ञान विद्यापीठात येऊन पांडुरंग शास्त्रींना भेटली. त्या परिसराची पाहणी करून एक तज्ज्ञ म्हणाला, शास्त्रीजी, आपण जितके समुद्रसपाटीकडे जाऊ तितकी पाणी लागायची शक्यता अधिक असते. आपण म्हणता तो भाग समुद्रसपाटीपासून खूप उंचावर आहे, त्या टेकाडावर पाणी लागणार नाही. पांडुरंग शास्त्री म्हणाले, मला ते मान्य नाही. इथे खालच्या बाजूला विहीर खणली तर टेकडीपर्यंत असलेल्या माझ्या झाडांना पाणी देण्यासाठी पाईपलाईन टाकावी लागेल. केवढा खर्च येईल त्याला. तिथे विहीर खणली तर पाट काढून खालपर्यंत पाणी सहजगत्या फिरवता येईल. निदान आपले 10,000 रुपये तरी वाचतील. आत्तापर्यंत एकही पैसा मी अनाठाई खर्च केलेला नाही. भगवंताला मान्य असेल तर त्याच्या इच्छेप्रमाणे होईल. पाणी द्यायचं तर तो देईल. पुढे काही न बोलता तज्ज्ञ मंडळी निघून गेली. टेकाडावर मुळीच पाणी लागणार नाही याविषयी त्यांना खात्री होऊन चुकली होती. ती मंडळी निघून गेल्यानंतर पुरुषोत्तम खेराज यांच्याकडे बघून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, विहीर खणणं ही सोपी गोष्ट नाही हे मी जाणतो. त्या तज्ज्ञ मंडळींचा सल्ला चुकीचा होता असंही मी म्हणणार नाही. पण त्या टेकाडावर विहीर खणणं हे आपल्या हिताचं आहे. त्यासाठी आपण फार कष्टही करायचे नाहीत. आपण फक्त 3 दिवस खणण्याचं काम करायचं. 3 दिवसात पाणी लागलं तर ठीकच, नाहीतर खणलेली विहीर लगेच बुजवून टाकायची, म्हणजे कुणी त्यात पडण्याची भीती राहणार नाही. ती गोष्ट पुरुषोत्तम भाईंना तेव्हाच पटली. आदल्या दिवशी हे बोलणं झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी विहीर खणण्याच्या कामाला प्रत्यक्ष प्रारंभही झाला होता. त्या दिवशी सोमवार होता. सकाळपासूनच पांडुरंग शास्त्रींच्या देखरेखीखाली विहीर खणायला प्रारंभ झाला. संध्याकाळी काम थांबलं तेव्हा पाण्याचा मागमूसही कुठे दिसत नव्हता. त्या ठिकाणी पाणी लागेल असंही जाणवत नव्हतं. तरीही मंडळींनी खणण्याचं काम सोडलं नव्हतं. पुढचे 2 दिवसही तसेच गेले. विहीर पुष्कळच खणून झाली होती, पण तरीही पाणी लागण्याचं चिन्ह दिसत नव्हतं. ठरल्याप्रमाणे 3 दिवस खणण्याचं कार्य झालं होतं. 3 दिवस खणूनही पाणी लागलं नाही तर काम बंद करायचं असं पांडुरंग शास्त्रींनी आधीच ठरवलं होतं. त्यानुसार सोमवार ते बुधवार या 3 दिवसात 3-4 पुरुष खोल खणूनही पाणी लागलं नव्हतं. त्यामुळे काम थांबवण्याचा त्यांनी निर्णय घेतला.
pandhurang shastri त्या मजुरांना म्हणाले, 3 दिवस तुम्ही पुष्कळ कष्ट घेतलेत, पण यश मिळालं नाही. ठीक आहे, भगवंताचीच तशी इच्छा दिसते. काम थांबवून सर्वजण माघारी फिरले. तेवढ्यात निर्मलाताई तत्वज्ञान विद्यापीठात येऊन दाखल झाल्या. विहीर खणण्याचं काम सुरू झाल्यापासून त्या विद्यापीठात आल्या नव्हत्या, पण आज एकाएकी त्या तिथे आल्या होत्या. पाणी न लागण्यामुळे विहीर खणण्याचं काम थांबवण्यात आलं आहे हे त्यांना तिथे पोहोचता क्षणी समजलं. पांडुरंग शास्त्रींच्या बरोबर जाऊन त्यांनी विहिरीची जागा पाहून घेतली. मग त्या सहजगत्या त्यांना म्हणाल्या, ठरल्याप्रमाणे 3 दिवसानंतर तुम्ही काम थांबवलं ते बरोबर आहे, पण उद्या गुरुवार आहे, शिवाय उद्या एकादशी पण आहे. मग उद्याचा एक दिवस प्रयत्न केला म्हणून कुठे बिघडलं? त्यांचं म्हणणं पांडुरंग शास्त्रींना तेव्हाच पटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा उत्साहानं कामाला प्रारंभ झाला. सर्वांचे डोळे पाण्याकडे आशेनं लागले होते आणि दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास एकदम पाण्याचा मोठा झरा लागला. झरा कसला, नळच होता तो. बघता बघता विहीर भरली. ते पाहून सर्वजण हरखून गेले. मोठ्या भक्तिभावानं प्रत्येकानं भगवंताच्या नावाचा जय जयकार केला. पांडुरंग शास्त्रींनाही पराकाष्ठेचा आनंद झाला. त्याच आनंदात ते ओरडले, आज गुरुवार आणि एकादशी, या पवित्र दिवशी भगवंतानं हे जीवन आपल्याला दिलंय. एवढा नळ लागला, अख्ख्या ठाण्याला मी आता पाणी देऊ शकेन. मग निर्मलाताईंकडे बघून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, तुझ्यामुळेच या विहिरीला पाणी लागलं. झरा कसला, नळच होता तो. काल भगवंतच जणू तुझ्या मुखातून बोलला होता, म्हणूनच मी तुझं म्हणणं मान्य केलं असावं. भगवंतानं आपल्याला हे तीर्थ दिलं. आता शिबिरात कितीही लोक आले तरी पाण्याची कमतरता भासणार नाही. आणि खरोखरच ती विहीर झाल्यापासून तत्वज्ञान विद्यापीठात पाण्याची कमतरता कधीही जाणवली नाही. निर्मलाताईंच्या प्रेरणेनं ते कार्य पूर्णत्वास गेल्यामुळे त्या विहिरीला पुढे निर्मल तीर्थ असं नाव देण्यात आलं. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.